जेव्हा आम्ही उपनिबंधककडे तक्रार अर्जसुद्धा केले आणि सोसायटीच्या अध्यक्षांनी स्वतःची सहीने अतिरिक्त सदनिकेवरती गैरप्रकार करून बेकायदेशीरपणे एन ओ सी दिली, ना हरकत प्रमाणपत्र दिलं, त्या अर्जावरती सुनावणी ठरवण्यात आली. ती सुनावणी जानेवारीत ठरवण्यात आली होती दोन हजार पंचवीस रोजी. दहा जानेवारीला सुनावणी होती, पण दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोसायटीचा कोणताही पदाधिकारी तिथे हजर राहिला नाही, त्याच्यामुळे ती पुढे ढकलण्यात आली आणि ती सुनावणी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. त्यावेळेला स्वतः उपनिबंधक हजर नव्हते, त्याच्यामुळे ती सुद्धा पुढे ढकलण्यात आली. आणि काहीतरी फेब्रुवारीने मार्च महिन्यात दोन हजार मार्चमध्ये दोन हजार पंचवीस रोजी मार्चला ती सुनावणी झाली, तिसरी सुनावणी. त्या दरम्यान सोसायटीचे पदाधिकारी होते, नेहमीसारखे सोसायटीचा अध्यक्ष आणि काही त्यांचे पदाधिकारी होते. नेहमीप्रमाणे सोसायटीचा सेक्रेटरी कधीच कधीच हजर नसतो, कारण त्यांच्याकडे एकच कारण आहे की सोसायटीचे सेक्रेटरी कामावर जातात, कारण त्यासाठी नियमसुद्धा माहीत असणं तेवढंच गरजेचं आहे. तर त्यावेळेला त्या त्यांनी असंच वक्तव्य केलेलं आहे. हे माझ्याकडे कागदपत्र आहे, हे माझ्याकडे काही कागदपत्र आहे ज्याच्यामध्ये सोसायटीच्या अध्यक्षाने नंदकुमार बने याच्या बोरिवलीच्या पत्त्यावरती देखील हे पत्र पाठवलेले आहे. जसं मी मगाशी म्हणाले की नंदकुमार बने यांनी कधीच हा असा पत्रव्यवहार माझ्या कायमस्वरूपी पत्त्यावरती करावा असं जर असेल तर त्यांनी तसं पत्रक दाखवावं. जर मूळ गाळेधारक नंदकुमार बने आहे तर नियमाने तुमचं सोसायटीचं पत्र देखील याच गाळ्यामध्ये येणं बंधनकारक आहे. तसं जर त्यांनी पत्र दिलं असेल तर ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये सुनावणीच्या दरम्यान सोसायटीच्या अध्यक्षांनी जे पत्रक सादरीकरण केले उपनिबंधक यांना, पत्रक त्यांना त्यांनी उपनिबंधकांना असे सादरीकरण केले होते की दोन हजार दोन पासून सदर सदनिका म्हणजेच अतिरिक्त सदनिका क्रमांक ब तीनशे नऊ ही दोन हजार दोनलाच खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे, पण ती नोंदणीकृतच नाही आहेत. जे कागदपत्र आहेत ते नोंदणीकृत नसताना सोसायटीच्या अध्यक्षांना नियम माहिती आहेत का नाही आहेत? असं कोणीही नोटरीवरती साध्या कागदपत्रावरती खरेदी विक्रीचा व्यवहार करेल आणि घर नावावर झालेलं आहे, आणि तो सोसायटीचे पदाधिकारी त्याचं नाव सभासद नामफलकावरती लावतात काय, त्याचे भाडेपावती त्याच्या नावाने देतात काय? म्हणजे त्यांना नियमच माहीत नाहीये का? नियम माहीत असून जाणून बुजून दुर्लक्ष करायचं का? त्यांचा काय फायदा आहे? दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा अधिमंडळाची बैठक झाली, सातवी सातवी अधिमंडळाची बैठक झाली, त्या दरम्यान भास्कर येवले यांनी एक पत्रक पाठवलं होतं. काही सदनिकेंचे विचारणा केली होती भास्कर येवले यांनी. तर भास्कर येवले हे इमारतीतील सभासद आहेत, मूळ गाळेधारक आहेत, हे खाली पहिल्या मजल्यावरती राहतात. तर त्यांनी एक पत्रक काढलं होतं सोसायटीला, मंडळ ती सभा होण्याच्या आधी काही गाळेधारकांची नंबर लिहिले होते आणि ते गाळेधारक कोणाच्या नावाने आहेत, तर त्यामध्ये अतिरिक्त सदनिका ब तीनशे नऊ याच्या बाबतीत सुद्धा अर्ज दाखल केलेला होता. तर त्यांनी कसंही करून नंदकुमार बने यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या दरम्यान नंदकुमार बने यांनी असं सांगितले की मी काही हजर राहू शकत नाही सभेला, तर ते म्हणजे अतिरिक्त सदनिका पूर्वीच मी खरेदी विक्रीचा व्यवहार केलेला आहे असं स्वतः नंदकुमार बने यांनी मान्यता दिलेली आहे. हे त्याचं पत्रक आहे, दोन हजार चोवीसचे आहे, सप्टेंबर महिन्यात दोन हजार चोवीस. बरं, त्यांनी बघा इथे जाणून बुजून तीनशे आठ लिहिलेलं आहे. नंदकुमार वासुदेव बने यांनी अधिमंडळाची जी काही बैठक आहे, हे बघा थोडंसं ब्लर दिसत असेल कदाचित, त्यांनी तीनशे आठ हेरंब दर्शन सोसायटीचा ॲड्रेस म्हणजे हा जो आम्ही जो मूळ सदनिका आहे त्याचा जाणून बुजून टाकलेला आहे. म्हणजे जेव्हा नंदकुमार बने याला वाटेल तीनशे आठ टाकायचं, तेव्हा नंदकुमार बने असं वाढायला वाटेल बोरिवलीचा पत्ता टाकायचा, अशा पद्धतीचा एक खेळ अजूनही चालूच आहे. तर त्यांनी असं लिहिलं होतं, संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेकरिता अनुपस्थित काय राहण्यासंदर्भात, त्याचं रायटिंग मला काही समजत नाही, वर नमूद केलेले संस्थेचे बावीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या सभेचे परिपत्रक मिळाले, परंतु पूर्वनियोजित अपरिहार्य कारणामुळे मी सादर सदर सभेसाठी उपस्थित राहू शकत नाही. यापुढील सभेला किंवा कार्यालयाला मी नक्की उपस्थित राहीन असं त्यांनी दावा केला आहे. आणि आता आता होणारच आहे सभा, अधिमंडळाची आठवी सभा होणारच आहे, त्यावेळेला नक्की नंदकुमार बने कदाचित उपस्थित राहू शकतो. रूम नंबर तीनशे नऊ संदर्भात मी आपणास कळवतो की मी यापूर्वीच उपनिबंधक नोंदणी कार्यालयात उपस्थित राहून सदर रूमचे सर्व हक्क मी आवश्यक लेखी करारनामाद्वारे श्री गुणाजी सीताराम वाडकर यांना हस्तांतरित केले आहेत.
आता या स रूमवर माझा कोणताही हक्क नाही. सदर रूमचे मालक श्री गुणाजी सीताराम वाडकर आहेत आणि यापुढील प्रक्रिया ते पूर्ण करतील, त्यांना माझे सहकार्य असेल. या संदर्भात मी माझे मत मांडले आहे, आपण त्यांची नोंद घ्यावी, तसदीबद्दल समजतो. हा सगळा आहे. आणि हा बघा, हा मी माझ्या मोबाईलमधून फोटो काढलेला आहे. ज्या वेळेला उपनिबंधक यांच्याकडे मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी सुनावणी, तिसरी सुनावणी झाली, त्यावेळेला सदर सोसायटीने आम्हाला कागदपत्र दिलेच नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे काहीच कागदपत्र नव्हते. तर तिथली जी टायपिस्ट होती तिनेच मला सांगितलं की तुम्ही फोटो काढून घ्या म्हणून, आणि ह्याची तारीखसुद्धा दिसते पंचवीस मार्च, त्याचेच हा हा प्रिंटआउट आणि हा पी डी एफ केलेला आहे आणि हे कागदपत्र मी जमा केलेले आहे. अशा पद्धतीचे बरेच कागदपत्र मला मिळाले आणि त्यामुळे मला कळलं. हे दोन हजार एकोणीसचं आहे पत्र. नंदकुमार बने यांनी बोरिवलीचा पत्ता दिलेला आहे. अध्यक्षांनी काहीतरी दोन हजार एकोणीसमध्ये नंदकुमार बने यातला यांना त्यांच्या बोरिवलीच्या कायमच्या पत्त्यामध्ये पत्र पाठवण्यात आले होते. काहीतरी थकबाकी होती तीनशे आठ आणि तीनशे नऊचं, पण त्यांनी आम्हाला नाही कळवलं, पण तिकडे कळवलं बोरिवलीला. मग नियमाने जर थकबाकी आहेच तर तीनशे आठमध्ये ज्याचं वास्तव्य आहे त्याला सांगणं गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत दोन हजार तेवीसपर्यंत आम्ही या मूळ सदनिकेचं म्हणजे दीपक बने यांनी आत्तापर्यंत रोख रक्कमनी भाडे मासिक शुल्क भरलेले आहेत आणि त्याच्या सर्व पावती, ओरिजिनल पावती आमच्याकडे आहेत दोन हजार तेवीसपर्यंत. त्याची पुढे सांगते की दोन हजार तेवीस का बोलली ते. तर अशा पद्धतीचं जेव्हा अध्यक्षाला वाटेल की त्यांनी बोरिवलीच्या पत्त्यावरती त्यांनी हा पत्रव्यवहार करावा, या सगळ्या गोष्टी त्यांनी या सगळ्या बाहेरच्या बाहेर परस्पर केलेल्या आहेत. अजून एक गोष्ट मी सांगू इच्छिते की त्या दरम्यान भास्कर खाशाबा येवले या हे दोन हजार एक एकोणीसमध्ये स्वतः सेक्रेटरी होते आणि सेक्रेटरीच्या नकळत म्हणजेच भास्कर खाशाबा येवले हे सचिव असताना दोन हजार एकोणीसमध्ये सचिव असताना हा परस्पर पत्रव्यवहार केलेला आहे. म्हणजेच सोसायटीच्या अध्यक्षांनी नियमाचं उल्लंघन करून सेक्रेटरीच्या नकळत हा पत्रव्यवहार केलेला आहे. स्वतः त्यांनी भास्कर यांनी आम्हाला ही गोष्ट सांगितलेली आहे. आणि हे काही कागदपत्र जे आहेत म्हणजे त्याच्यामध्ये ना हरकत प्रमाणपत्र द्यावी, विनंती अर्ज, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. हा एक ठराव मला मिळाला त्यांच्यामध्ये.
जुने मालक नंदकुमार बने, नवीन मालक गुणाजी वाडकर आणि रूम नंबर लिहिलेला आहे, नाही त्याचा नंबर नाही आहे, तीनशे चार. हां, तीनशे चार म्हणजे यांचा हा जो काही ठराव क्रमांक वगैरे आहे तो लिहिलेला आहे. नाम मा माननीय मिळकत व्यवस्थापक परिमंडळ तीन तीनशे नऊ नावावर करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आले. जसं मी तेच म्हणाले, हा त्यांचा ठराव आहे, सोसायटीचा ठराव आहे. ना हरकत प्रमाणपत्र जे दिलेलं आहे आणि याच्यामध्ये नंदकुमार बने हे बघा तीन दोन दोन हजार वीसचा ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी ठराव केलेला आहे. बरं, ह्याच्यामध्ये असंही लिहिलेलं आहे, हां, ठराव क्रमांक आठ, रहिवाशी तक्रार अर्जाचे वाचन. सदर तक्रार अर्जाचे वाचन करण्यात आले व त्या अर्जाच्या वरती त्याचा काम कामासंदर्भातील विषयाचा शेरा मारण्यात आला. त्यातील अ श्री नंदकुमार बने यांचा अर्ज अर्ज वाचण्यात आला. या अर्जानुसार जर नंदकुमार बने यांनी श्री गुणाजी वाडकर यांचा जर सन दोन हजार साल नाही काहीतरी चुकीचं लिहिलं, दोन हजार चार साली कदाचित जो लिहिणारा आहे त्याच्याकडून चुकीचं झालेलं असावं. दोन हजार दोनचे कागदपत्र आहेत पण त्यांनी चुकून दोन हजार चार लिहिलेलं असावं असं माझा एक मत आहे. दोन हजार चार साली व्यवहार झाला असेल तर त्या व्यवहाराचे जुने व नवीन कागदपत्रे तपासून त्यास संस्थेचे ना हरकत प्रमाणपत्र रूम ट्रान्सफर करण्यासाठी देण्यात यावे, त्यांची जी थकबाकी असेल ती वसूल करण्यात यावी, असा हा ठराव केलेला होता. तर अशा पद्धतीचा बेकायदेशीर सोसायटीचे अध्यक्ष यांनी स्वतःच्या सहीने ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. उपनिबंधककडे त्यांनी असं लेखी दिलेलं आहे की सदर गाळेधारक मूळ गाळेधारक नंदकुमार वासुदेव बने हा आत्तापर्यंत दोन हजार सोळाला जे काही मर्यादित संस्था झाली, दोन हजार अठरा काय दोन हजार एकोणीसपासून सुरुवात झाली हे अधिमंडळाच्या बैठकी होण्यात, तेव्हापासून ते आत्तापर्यंत नंदकुमार बने हा कोणत्याच कोणत्याच अधिमंडळाच्या सभेला उपस्थित झालेला नाही आहे आणि त्याच्यामुळे हा वारंवार हा जो तीनशे नऊचा जो विषय आहे हा प्रलंबितच राहिलेला आहे असं त्यांनी मान्य केलेलं आहे. बरं, त्याच्यामध्ये स्वतः सोसायटीच्या अध्यक्ष यांनी ही मान्यता दिली की एप्रिल दोन हजार दोनमध्ये सदर अतिरिक्त सदनिका क्रमांक ब तीनशे नऊ ही खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे आणि ते कागदपत्र बघून मी ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. तर मला उपनिबंधक तसेच जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मला हेच विचारायचं आहे की जे कागदपत्र नोंदणीकृतच नाही आहे त्याच्यावर तर कोणता सोसायटी पदाधिकारी ना हरकत प्रमाणपत्र देते.
हे किती नियमाचं उल्लंघन आहे. आणि त्यांनी त्याच्यात हे पण लिहिलेलं आहे की दोन हजार अठरामध्ये कागदपत्र नोंदणीकृत आहेत, पण आम्ही त्यावरती एन ओ सी नाही दिली, ती दोन हजार दोनचे कागदपत्र बघून दिली. म्हणजे जे कागदपत्र नोंदणीकृत आहे दोन हजार अठराचे त्याच्यावरती ना हरकत प्रमाणपत्र दिले नाही, दोन हजार दोनचे कागदपत्रावरती एन ओ सी देण्यात आली. हे एवढ्या गोष्टी, हा जो विसंगती आहे हे संबंधित मिळकत व्यवस्थापक किंवा उपनिबंधक अभिजित देशपांडे यांना दिसलं नाही का? बरं, जी सुनावणी झाली मार्च दोन हजार पंचवीसला, त्यांनी आम्हाला महिन्याभरामध्ये सांगितलं होतं की तुम्ही तुमचं लेखी म्हणणं द्या. आम्ही जवळजवळ जेव्हा जेव्हा आम्हाला जे तक्रार करायचे तर आम्ही सर्व तक्रारी आत्तापर्यंत उपनिबंधक यांच्या यांच्या दालनामध्ये केलेल्या आहेत, त्यांच्या नस्तीमध्ये सुद्धा आहेत. माझी एवढी फाईल मी त्यांना दिलेली आहे. जे काही हा गैरप्रकार झालेला, हा जो काही गैरव्यवहार झालेला आहे, बेकायदेशीर झालेला आहे, असं मी त्यांना वेळोवेळी आम्ही तक्रार अर्ज सादर केलेले आहे. आणि अजून आज सप्टेंबर दोन हजार पंचवीस चालू आहे, पण त्या सुनावणीचा आदेश अजूनही आम्हाला मिळालेला नाही. आणि त्यामुळे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे मार्चमध्ये. तसे कागदपत्र सुद्धा माझ्याकडे आहेत. माहितीच्या अधिकारामध्ये मी ते कागदपत्र मिळवले आणि त्यामध्ये सुद्धा आत्ता जे दोन दिवसाआधी मला माहितीच्या अधिकारामध्ये वरळीकडून जे कागदपत्र मिळाले त्यामध्ये सोसायटीने दुसऱ्यांदा एन ओ सी दिलेली आहे. या सर्व गोष्टी हे इथपर्यंत होत आहे. संबंधित अधिकारी प्रशांत ब्रह्मवाले आणि त्या ज्यांच्याकडे हा चार्ज आहे तीनशे आठ आणि तीनशे नऊचा, म्हणजेच हेरंब दर्शन मधला श्री अविनाश रावणकर, हे हे सर्व गोष्टी म्हणजे जसे सोसायटीचे पदाधिकारी संबंधित नंदकुमार बने मूळ मालक गुणाजी वाडकर, हे सर्व गोष्टी ह्या हे सर्व जे व्यक्ती आहेत तीनशे नऊ बाबत अतिरिक्त सदनिकेवरती हा जो मी फ्रॉड बाहेर काढते काय, आम्ही समोरच्या कार्यालयामध्ये समोरच्या अधिकाऱ्याला हा सगळा फ्रॉड दाखवतोय काय, पण त्याचा काहीही फायदा नाही आहे. कारण प्रशांत ब्रह्मवाले यांनी हा जो अहवाल काढलेला आहे हा लेखी खोटा अहवाल उपमुख्य अधिकारी यांच्याकडे सादरीकरण केलेला आहे. मी त्याची तारीख सुद्धा दाखवते. हा बघा, हा ई ऑफिसचा तारीख आहे, तारीख नाही आहे, हा नंबर आहे ई ऑफिसमध्ये जे त्यांच्याकडे आता तिकडे जयस्वाल सरांमुळे जे त्यांनी कागदपत्र अर्ज आपण जे तक्रार करतो त्या अर्ज खाली ग्राउंड फ्लोअरला त्यांनी जो काही ऑफिस बनवलेला आहे तक्रार अर्ज तिथे सादर करायचे, तिथे स्कॅन करायचे आणि मग नंबर मिळतो, तो हा नंबर आहे. बरं, त्याच्यामध्ये ही तारीख आहे पाच ऑगस्टला.
बरं, याच्यामध्ये एवढा खोटा लेखी विधान संबंधित अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि मस्त केलेला आहे. तुम्ही वाचून दाखवते. तसं मी मगाशी पण तेच म्हणाले की काय लिहिलंय काय लिहिलंय ना ना चौदा जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रोजी कार्यकारी अभियंता यांच्याकडून वितरण केलेले आहे न नंदकुमार वासुदेव बने. श्रॉफ बिल्डिंग एक व तीन मधील गाळा क्रमांक अडतीस. हे मी प्रत्येक वेळेला वेळोवेळी सांगतच असते. मग ते संक्रमण संक्रमण शिबिरमध्ये राहिले, खोली नंबर पंचावन्नमध्ये, याची सुद्धा नोंद आहे. आणि या सगळ्या गोष्टी वडील श्री वासुदेव धोंडू बने यांचा उपकार प्राप्त इमारतीमधील गाळा क्रमांक तीनशे नऊ, श्रॉफ बिल्डिंग एक व तीन मधील गाळा क्रमांक थर्टी एट वरील रेशनिंग कार्ड हे श्री वासुदेव धोंडू बने यांच्या नावे दिसून येतात. स्वतः मिळकत व्यवस्थापक यांनी कबुली दिलेली आहे, कारण हे कागदपत्र याच्या नोंदी आहेत. हा मी हायलाईट मारलेला आहे तो. त्याच्यानंतर पृष्ठ क्रमांक पस्तीस म्हणजे त्यांच्या ज्या नस्तीमध्ये जो एक नंबर असतो त्या वसं वरती एक राऊंड मारलेला असतो, त्या पस्तीस मध्ये नंदकुमार वासुदेव बने यांचे भाऊ दीपक वासुदेव बने यांनी दिनांक दहा एक दोन हजार अठराला व त्यांची बहीण सौ पूजा विजय हांदे यांनी दिनांक सतरा दहा दोन हजार एकोणीस तसेच त्यांची दुसरी बहीण सौ न सविता अनिल मोरे यांनी दिनांक सतरा दहा दोन हजार एकोणीस रोजीच्या प्र पत्रान्वये गाळा क्रमांक तीनशे आठ हा वडिलोपार्जित गाळा असून तो श्री नंदकुमार वासुदेव बने यांच्या नावावर इतर कोणाच्याही नावावर करण्याबाबत हरकत घेतल्याचे दिसून येते. पण यामध्ये यामध्ये तीनशे नऊ वरती हरकत घेतलेली आहे याची काहीही काही कोणताही उल्लेख केलेला नाही संबंधित अधिकारी यांनी. हे बघा, इथे हा जो ग्रीन कलरचा मार्क केलेला आहे याच्यामध्ये फक्त तीनशे आठ मध्ये हरकत घेतलेली आहे, पण तीनशे नऊची हरकत दीपक बने यांनी घेतली असं काही उल्लेख नाहीये. बरं, हा जर दोनशे दोन हजार पंचवीसचा हा जो अर्ज आहे, स्मरणपत्र आम्ही दोन हजार तेवीसला सुद्धा दिला होता, तर त्या त्याचा का नाही उल्लेख आहे? तीनशे नऊ वरती आम्ही स्मरणपत्र दीपक वासुदेव बने यांनी दिला होता, त्याचा उल्लेखच नाही. कारण मी जसं म्हणाली की संबंधित अधिकारी आणि सोसायटीला हा उल्लेखच करायचा नाही. नस्ती क्रमांक पृष्ठ क्रमांक एक्कावन्न ते सत्तावन्न त्याच्यामध्ये श्री नारायण वासुदेव बने, सौ पूजा विजय हांदे, सौ सविता अनिल मोरे यांनी एकत्रितपणे दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयास अर्ज केलेला दिसून येत आहे. सदर अर्जात नारायण वासुदेव बने, पूजा हांदे, सविता मोरे यांनी गाळा क्रमांक तीनशे आठ व तीनशे नऊ ही मालमत्ता पूर्णतः नंदकुमार वासुदेव बने यांच्या नावावर असून सदरची मालमत्ता ही सर्वस्वी नंदकुमार वासुदेव बने यांचा हक्क आहे असे नमूद केलेले आहे.
आता ही विसंगती संबंधित अधिकाऱ्यांना दिसली नाही का? म्हणजे त्यांच्या बहिणींना जेव्हा वाटेल तेव्हा दोन हजार एकवीसमध्ये ही वडिलोपार्जित आहे असं त्यांनी लेखी विधान केलेलं आहे, मूळ सदनिका तीनशे आठ, आणि त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये आठवलं की अरे नाही, ही वडिलोपार्जित नाही आहे, ही नंदकुमार बनेचे नावावर आहे आणि अतिरिक्त सदनिका सुद्धा नंदकुमार बनेचे आहे आणि संपूर्ण हक्क हे नंदकुमार बनेचे आहे. बरं, त्यांनी असा दाखवलेला आहे की पृष्ठ क्रमांक नऊशे सात मध्ये ही बाब लक्षात घेता श्री दीपक वासुदेव बने हे वारंवार या कार्यालयात तक्रार अर्ज सादर दाखल केलेले आहेत, करीत राहतात. हे बघा, म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत दोन हजार चोवीस पासून ते आत्तापर्यंत आम्ही जे तक्रार अर्ज सादर केलेत त्याची त्यांनी नोंदच या अहवालामध्ये केलेली नाही. मग बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आम्ही जो पहिला जनता दरबारमध्ये बसलो ते काय होतं? मला उपमुख्य अधिकारी लक्ष्मण मुंडे यांना आठवण करून द्यायची आहे की हा अहवाल तुमच्याकडे सादरीकरण झालेला आहे, बरोबर आहे, पण हा अहवाल त्यांच्याकडून आहे. बरं, वेळोवेळी आम्ही त्यांच्याकडे उपमुख्य अधिकारी यांच्याकडे हे जे कागदपत्र आत्तापर्यंत आम्ही सादरीकरण केलेले आहेत.